Shirur तालुक्यातील अहमदाबाद येथील दूध उत्पादक सोसायटीने दीपावलीच्या पार्श्वभूमीवर दूध उत्पादक शेतकऱ्यांना घसघशीत बोनस घोषित केला आहे.
शिरूरच्या पश्चिमेकडे बागायती आणि सधन भाग असलेल्या अहमदाबाद येथील शांताराम उर्फ गोसावी या सुशिक्षित तरुणानं दूध उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळवून देण्याच्या उद्देशानं अमूल या नामांकित दूध संघाच्या माध्यमातून 2 वर्षापूर्वी अहमदाबाद येथे दूध संकलन केंद्र सुरू केलं. दुधाला प्रतीनुसार सर्वोत्तम भाव आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वेळेत थेट पैसे जमा करण्याची पद्धत, तसेच अमूलच्या माध्यमातून पशुवैद्यकीय सेवा, सकस पशुखाद्य यामुळे अहमदाबाद परिसरातील 95% शेतकरी शेतीबरोबरच जोड व्यवसाय म्हणून दूध उत्पादनाचा व्यवसाय जोमानं करू लागल्यात. शिरूर तालुक्यात अमूलच्या माध्यमातून सुमारे 25 दूध संकलन केंद्रे सुरू करण्यात आली असून अनेक तरुणांना दुधाचा व्यवसाय सुरू करून देत अमूलनं त्यांना उत्कर्षाची एक नवीन आशा दिशा निर्माण करून दिली आहे. अहमदाबाद परिसरातील या शिवशंभो दूध उत्पादक संघात गेले वर्षभर प्रामाणिकपणे दूध घालणाऱ्या सुमारे 350 दूध उत्पादक शेतकऱ्यांना सन 2015-16 यासाठी अमूल दूधनं सुमारे 30 लाख रुपयांचा दिवाळी बोनस देत येथील सर्वच दूध उत्पादक शेतकऱ्यांना सुखद धक्का दिला.
अमूल या दूध प्रकल्पाच्या माध्यमातून आणि अहमदाबाद गावचे युवा उद्योजक शांताराम गोसावी यांच्या माध्यमातून या गावामध्ये अमूल हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर या अहमदाबाद गावामध्येच नाही तर या परिसरातील, या पंचक्रोशीतील बरेचशा गावातील दूध संकलन दोनदा दिवसातनं सकाळी आणि संध्याकाळी हे होत असल्यामुळं या दूध उत्पादकांचा अत्यंत फायदेशीर आणि किफायतशीर उद्योग दूध व्यवसाय आहे. दूध संकलन करणं हा अत्यंत चांगला व्यवसाय या परिसरामध्ये झालेला आहे.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर अहमदाबाद गावामध्ये अमूल डेअरीचं दूध संकलन चालू झाल्यानंतर शांताराम बापू गोसावीसारख्या तरुणांनी या ठिकाणी दूध व्यवसायाचं संकलन सुरू केलं. अमूलचा प्रवेश अहमदाबाद गावामध्ये झाल्यानंतर अमूलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आर्थिक जीवनमान उंचावण्याचा आमूलाग्र बदल या ठिकाणी झालेला आहे. आणि अमूलच्या बाबतीत सांगितलं तर अतिशय पारदर्शी कारभार या ठिकाणी अमूलच्या मार्फत केला जातो. फॅट असेल, SNF असेल, याचा डेली रिपोर्ट शेतकऱ्यांना मिळत जातो. आणि दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमूलच्या माध्यमातून दिला जाणारा हा पगार डायरेक्टली शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा त्या ठिकाणी बँकेमध्ये क्रेडिट वाढत चाललेलं आहे आणि याच्या गोष्टीतनं शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये मिळणारी कर्ज वगैरे ह्याला सर्व हातभारा अमूलच्या माध्यमातून लावला गेलेला आहे. त्यामुळे अमूलच्या माध्यमातून अहमदाबाद गावामध्ये जी दुग्धक्रांती आपण म्हणू शकतो आणि जी अर्थक्रांती झालेली आहे त्याबद्दल अमूलला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहे.
या ठिकाणी अमूलने जो प्रयोग या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राबवत असताना आमच्या अहमदाबाद या छोट्या गावामध्ये हा प्रयोग राबवलेला आहे आणि तो प्रयोग राबवत असताना शांताराम बापू गोसावी असतील असा होतकरू तरुणाला की ज्याचे शेती आणि दुग्ध व्यवसाय परंपरागत व्यवसाय असताना एक संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी स्वतःचा हित, कारण अमूलचं एक ध्येय असं आहे की अमूलला एजंट हा प्रकार या ठिकाणी चालत नाही, की डायरेक्ट शेतकऱ्यांचं दूध हे अमूलच्या दूध संस्थेवरती यावं हा उद्देश आहे. आणि म्हणून त्यांनी शांताराम गोसावी यांच्या माध्यमातून या ठिकाणी अमूलचा प्रकल्प चालू करत असताना की त्यांना एक स्वतःला उद्योग निर्माण होत असताना परिसरात असलेल्या शेतकऱ्यांना डायरेक्ट त्यांना या दुधाचा भाव मिळावा आणि कोणत्या प्रकारची दलालीमध्ये राहू नये या दृष्टिकोनातून शांतारामना या ठिकाणी अमूलने संधी दिली. आणि खऱ्या अर्थानं या 2 वर्षामध्ये हा छोटासा प्रकल्प इतका मोठा प्रगतीला गेला की ह्या वर्षामध्ये जवळजवळ 29 लाख लिटर दूध संकलित करून अमूलसाठी त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
अमूलनी खरं म्हणजे अमूल ही एक फार मोठी डेअरी आहे. याची स्थापना 1946ला गुजरातमध्ये झाली, पण त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये दूध विक्री अमूलनी सुरू केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी मागणी केली की गुजरातमध्ये सहकारी पॅटर्न एवढा चांगला राबवलेला आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांनी मागणी केल्यानंतर सर्वसाधारणपणे 2-2.5 वर्षापूर्वी अमूलनी दूध संकलन सुरू केलं. दूध संकलन सुरू केल्यानंतर शेतकऱ्यांनी त्याला अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मागच्या एक वर्षामध्ये 2015-16मध्ये सर्वसाधारणपणे 7 कोटी 60 लाख लिटर दूध शेतकऱ्यांनी म्हणजे अमूलला घातलेलं आहे. त्याच्यापोटी सर्वसाधारणपणे 200 कोटी रुपये अमूल शेतकऱ्यांना दिलेले आहेत. या 200 कोटी रुपयाच्या व्यतिरिक्त अमूलनी दिवाळी सणासाठी बोनस म्हणून 7,000 शेतकऱ्यांना 7 ते 7.5 कोटी रुपयेचं वाटप केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा रेकॉर्ड अमूलकडं आहे, त्याच्यामुळं अमूलनी प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावरती वरूनच पैसे ट्रान्सफर केलेले आहेत संस्थेच्या माध्यमातून. त्याच्यामुळं हा 7 कोटी रुपयाचा लाभ सरळ शेतकऱ्यांना प्राप्त होणार आहे.
आमचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांना त्यांचं जे दूध उत्पादन होतं त्याचा त्यांना योग्य भाव मिळावा आणि योग्य भाव मिळावा आणि त्यांनी जे कष्ट केले, त्यांनी जे इनपुट दिलेलं आहे, त्यांनी आता काय अमूलची एकच हे आहे की शेतकऱ्यांची, अमूल ही शेतकऱ्यांची संस्था आहे, शेतकऱ्यांच्या साठीच राबते आणि शेतकऱ्यांचा भलं करणं हे एकच ध्येय त्यांच्या पुढे आहे.
अमूलचा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. प्रतिनिधी Subhash Shete, NTV news, Shirur.